हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण चटपटीत अशी मिरची करणार आहोत तोंडी लावण्यासाठी. तशी चपातीबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर पण खाऊ शकता. त्यासाठी आपण ही हिरवी मिरची घेतलेली आहे. आता ती कशी कट करायची, अशी उभे चीर द्यायचे. हे पहा, ह्या पद्धतीने चीर द्यायचं आहे. ह्या पद्धतीने मी सर्व मिरच्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. आता त्या खूप मोठ्या मोठ्या आहेत म्हणून एका मिरचीचे दोन तुकडे करायचे आहेत. ज्या छोट्या आहेत त्या तशाच ठेवायच्या, ज्या जास्त मोठ्या लांब आहेत त्याचे असे दोन दोन तुकडे करायचे. हे पहा, या पद्धतीने मी मिरच्या आता कट करून घेतलेल्या आहेत. हे पहा, आपली मिरची कट करून झालेली आहे. आता दोन चमचे धने घेणार आहोत आपण. ते आता जरा हे करून घ्यायचे, क्रश करायचे त्याला, थोडे थोडं बारीक कूट करायचा, ओबड धोबड, एकदम असं बारीक नाही करायचं आपल्याला. तर हे पहा, ह्या पद्धतीने मी केलेलं आहे, ठेचून घेतलेलं आहे लसूण. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवते. हे पहा, थोडं आपण तेल घालून घेऊया. तेल गरम झालं, मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची आपल्याला. एक चमचा मोहरी घातलेली आहे मी, तुमच्या मिरचीच्या अंदाजानुसार घाला. खूप छान लागते चपाती बरोबर, भाकरी बरोबर, तोंडी लावण्यासाठी अशी ही चटणी तयार करायची आहे आपल्याला. बघा, मोहरी आता छान अशी तडतडली आहे. थोडंसं बडीशेप घालायची आहे, मिरच्या घालायच्या आहे. चांगल्या असं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आपल्याला. साध्या सिंपल पद्धतीने पण चवीला एकदम अशा भन्नाट अशी ही मिरची लागते.
आपण हे लोणचं म्हणून पण करू शकतो. हे पण मिरची आपल्या आता चांगली परतून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये ना चटपटीत होण्यासाठी ना आपण थोडीशी आमचूर पावडर घालू, अर्धा चमचा. आता आपण हे धने कुटून घेतलेत ना, ते पण घालून घेऊया. त्याच्यात थोडी लाल पावडर घालायची, लाल तिखट, थोडंसं मीठ घालायचे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. गॅस बंद केला आहे आता मी. बघा किती छान अशी आपली चटपटीत मिरची तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी चटपटीत मिरचीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ रोजचे तुम्हाला पाहायला मिळतील. आपली चटपटीत मिरचीची रेसिपी तयार.